प्रियांनो, चला नीतिसूत्रे अध्याय तीस वचन आठ आपण वाचूया. व्यर्थ अभिमान व लबाडी माझ्यापासून दूर राख, दारिद्र्य किंवा श्रीमंती मला देऊ नकोस. काय म्हटलं? दारिद्र्य किंवा श्रीमंती मला देऊ नकोस. धनवान बनायचं आहे असे विचार आपल्यामध्ये येऊ नयेत. मला आणखी बँक बॅलन्स वाढवायचा आहे असे विचार आपल्यात येऊ नयेत. धनसंपत्ती आणखी वाढवायची आहे ही इच्छा आपल्यात येऊ नये. आणखी एक घर विकत घ्यायचं आहे, आणखी एक जागा घ्यायची आहे, आणखी घर घ्यायचं आहे, व्यापार आणखी वाढवायचा आहे, आणखी खरेदी करायची आहे, आणखी शेतं विकत घ्यायची आहेत, हे सर्व विचार येऊ देऊ नका. प्रियांनो, देवाचा भक्त येथे सांगत आहे, मला श्रीमंत करू नकोस, मी प्रार्थना करतो, मला धनवान बनवू नकोस. प्रियांनो, काय कधी अशी प्रार्थना तुम्ही केली? कधी अशी प्रार्थना तुम्ही केली आहे? देवा, मला श्रीमंत करू नकोस, मला समृद्धीने भरू नकोस. कधी अशी प्रार्थना तुम्ही केली आहे? पण देवाचा भक्त इथे प्रार्थना करत आहे, मला श्रीमंत बनवू नकोस, मला तू धनवान बनवू नकोस. का? कशामुळे? पहा, आपण पाहूया अनुवादाचं पुस्तक अध्याय आठ तेरावे आणि चौदावे वचन आपण वाचू. तुझी गुरेढोरे, तुझी शेरडे मेंढरे ह्यांची वृद्धी होईल, तुझे सोने रुपे व तुझी सर्व मालमत्ता वाढेल, तेव्हा तुझे मन उन्मत्त होऊ नये आणि तुझा देव परमेश्वर, ज्याने तुला मिसर देशातून दास्यगृहातून काढून आणले, त्याला तू विसरू नयेस म्हणून सांभाळ. काय म्हटलं आहे? म्हणून सांभाळ. लक्ष देऊन ऐका प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जर तुमच्याकडील संपत्ती खूप जास्त वाढली तर साधारणपणे काय घडत असतं? तुम्ही परमेश्वरापासून दूर होत असता. जर तुमची कमाई खूप जास्त वाढली तर तुम्ही देवावरती अवलंबून राहणं सोडून द्याल, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
बायबल सांगतं की जे निराधार लोक असतात ते देवाला आपलं आश्रय मानत असतात. जेव्हा तुमचं धन खूप जास्त वाढेल, जेव्हा तुम्ही खूप धनवान व्हाल आणि जेव्हा तुमच्या जीवनामध्ये एखादी विपत्ती येईल, तेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्ट पैशाने सेटल करण्याचा प्रयत्न कराल, कारण तुम्ही तेव्हा विचार कराल की सर्व गोष्टी पैशाने शक्य होत असतात, पण हे शक्य नाही. तुमच्यामध्ये असे विचार येऊ लागतील की माझ्याकडे पैसा असेल तर मी सर्व काही करू शकतो. पण कृपया ऐका, जेव्हा तुमचं धन खूप वाढेल तेव्हा तुमचा भरोसा हा परमेश्वरावरून उडत असतो आणि तुम्ही देवापेक्षा अधिक धनावरती प्रेम करू लागाल. मग तुम्ही देवापेक्षा अधिक धनावरती निर्भर राहू लागाल, कारण की तेव्हा तुम्हाला तसं वाटेल. सैतान तुम्हाला तसं करेल. काय करेल की तो परमेश्वरापेक्षा अधिक धनाच्या द्वारेच या जगामध्ये तुम्ही काहीही करू शकता. यामुळे देवाला प्राप्त करण्यापेक्षा अधिक धन कमवणं हेच जास्त गरजेचं आहे, हे विचार तुमच्या मनामध्ये तो आणेल. प्रेषित पौल काय बोलत आहे याची आठवण मी करून देतो. चला आपण पाहूया फिलिप्पैकरास पत्र अध्याय तीन, त्यातील सातवे वचन मी वाचत आहे. तरी ज्या गोष्टी मला लाभाच्या होत्या त्या मी ख्रिस्तामुळे हानी अशा समजलो आहे. इतकेच नाही तर ख्रिस्त येशू माझा प्रभू ह्याच्याविषयीच्या ज्ञानाच्या श्रेष्ठत्वामुळे मी सर्व काही हानी समजतो. त्याच्यामुळे मी सर्व गोष्टींची हानी सोसली व त्या केरकचरा लेखतो. ख्रिस्त हा लाभ मला मिळवायचा आहे. या जगामध्ये जे काहीही आहे त्याला मी केरकचरा समजत आहे, कारण की मी ख्रिस्ताला प्राप्त केलं एवढं पुरेसं आहे. त्या ख्रिस्ताला प्राप्त करण्याची आशा मी करत आहे. ख्रिस्ताला प्राप्त करण्याच्या या प्रक्रियेमध्ये मी या जगामध्ये जे काही आहे त्याला केरकचरा असं लेखत आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, या जगामध्ये तुम्ही एक महागडं घर विकत घेऊ शकता, परंतु घरामध्ये लागणारी शांती प्राप्त करणं हे शक्य नाही. धनाच्याद्वारे तुमच्या मुलाचं आणि मुलीचं लग्न मोठ्या थाटामाटात तुम्ही करू शकता, परंतु त्या धनाने त्यांच्या संसाराला स्थिर करणं हे शक्य नाहीये. पैसा भरून डोनेशन जमा करून तुम्ही तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकता, परंतु संस्कार त्यांना देणं ते त्या पैशांद्वारे शक्य नाहीये. तुम्ही तुमच्या पैशाने महागडे औषधं खरेदी करू शकता, परंतु आरोग्य खरेदी करणं हे शक्य नसतं. तुमच्या पैशाने एक महागडी कार खरेदी करणं हे शक्य होऊ शकतं, परंतु सुरक्षित असा प्रवास खरेदी करणं हे शक्य नाही. तुमच्या पैशाने तुम्ही घरातील महागडे सोफा सेट आणि महागड्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता, महागडे फर्निचर तुम्ही खरेदी करू शकता किंवा डबल बेड खरेदी करू शकता, पण शांतीने आणि सुखाने भरलेली झोप खरेदी करणं हे शक्य नाही. प्रियांनो, आपल्या मृत्यूनंतर खूप सुंदर अशी कबर तयार करणं हे आपल्यासाठी शक्य होईल, परंतु त्या पैशाने तुम्हाला स्वर्गामध्ये जाऊन पोहोचणं हे शक्य होणार नाही. जर तुम्हाला स्वर्गामध्ये जायचं असेल, आपल्या कुटुंबाला स्थिर करायचं असेल, शांतीने झोप प्राप्त करायची असेल, ज्ञानाने तुम्हाला जीवन जगायचं असेल, सुख शांती आणि समाधानाने पुढे जायचं असेल, तर यापैकी कोणतीही गोष्ट मनुष्याकडील पैशांच्या हातात नाही प्रियांनो, तर परमेश्वराच्या हातामध्येच ते ठेवलेलं आहे. देवाच्या हातामध्ये असणारा सुख, शांती आणि आनंद तसंच त्याचं सौभाग्य सोडून देऊन पैसाच सर्व काही आहे असं मूर्खतेने भरलेल्या त्या जीवनामधून बाहेर पडलं तर किती बरं होईल. अनुवादाच्या पुस्तकामध्ये आपण पाहतो, तुमचे सोने, तुमचे रुपे आणि तुमची मालमत्ता वाढेल तेव्हा तुम्ही उन्मत्त होऊ नये म्हणून जपा, आणि ज्या देवाने तुम्हाला मिसर देशामधून बाहेर काढून आणले त्याला तुम्ही विसरून जाऊ नये म्हणून सांभाळा. प्रियांनो, आपल्यातील अनेक लोकांनी आज प्रार्थना करणं सोडलं आहे ना? आपल्यातील अनेक लोकांनी आज वचनाचं मनन करणं सोडून दिलेलं आहे ना? आपल्यातील अनेकशे लोक आत्म्यांना वाचवायचं आहे, देवाच्या उपस्थितीमध्ये त्यांना आणायचं आहे, हे सत्य ते विसरलेले नाहीत का? आणि हे सत्य विसरण्याचं प्रमुख कारण तुमची नोकरीच नाही का? अशा प्रकारे विसरून जाण्याचं कारण तुम्हाला मिळालेलं प्रमोशनच आहे ना? तुम्हाला नोकरी मिळण्या अगोदर, प्रमोशन मिळण्या अगोदर तुम्ही काय करत होता, काय करत होते? देवा देवा, प्रभू प्रभू, सकाळी सकाळी उठून प्रार्थना करत असायचे. रविवार आल्याबरोबर तुम्ही धावत धावत देवाच्या उपस्थितीत जात होता, जात होत्या व आपल्यासोबत कोणाला तरी घेऊन जाण्यासाठी तुम्ही कितीतरी मनापासून तळमळत होते, परंतु आज तुम्हालाच जाणं कठीण झालं आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठणं देखील अवघड जात आहे, गुडघे टेकणं अवघड जात आहे, प्रार्थना करणं अवघड झालेलं आहे. याचं कारण काय आहे? सेक्युरिटी आहे. आता तुम्ही सुरक्षित आहात. ती सुरक्षा काय आहे? जॉबमुळे सेक्युरिटी आहे. नोकरीची सुरक्षा तुमच्याकडे आहे. महिना भरल्याबरोबर हातामध्ये पन्नास हजार, साठ हजार, एक लाख रुपये येऊन पडत आहेत. त्यामुळे तुम्ही आता विचार करू लागला की मला आता देवाची काय गरज आहे, किती वेळ लागणार आहे तुम्हाला दिलेली नोकरी परमेश्वराने काढून घेण्यासाठी? देवाला किती वेळ लागणार आहे तुमच्याकडे असणारं जे तुमचं पद आहे ते हिसकावून घेण्यासाठी? ज्या खुर्चीत तुम्ही आज बसलेले आहेत त्या खुर्चीतून तुम्हाला खाली खेचण्यासाठी देवाला किती काळ लागणार आहे? परमेश्वराला किती वेळ लागेल? किती वेळ लागेल जरा सांगा. त्या खुर्चीत पोहोचण्यासाठी तुम्हाला तीस वर्ष लागले असतील, हे मान्य करता की नाही? त्या खुर्चीत पोहोचण्यासाठी तुम्हाला पस्तीस वर्ष लागले असतील, चाळीस वर्ष लागले असतील. बऱ्याच काळापासून तुम्ही विचार केला, प्रमोशन झालं तर मी तिथपर्यंत पोहोचेल, प्रमोशन मिळालं तर ती पोस्ट मला मिळेल, अशी पंधरा वर्षापासून तुम्ही वाट पाहिली आणि आज पंचेचाळीस वर्ष होऊन गेले, पन्नास वर्ष झाले. त्या खुर्चीपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला पन्नास वर्ष लागले.
पण आता त्याच खुर्चीवरून खाली खेचण्यासाठी परमेश्वर देवाला केवळ एक क्षण लागेल हे विसरू नका प्रिय भावांनो, विसरू नका बहिणींनो. यामुळे देवाचा भक्त अशी प्रार्थना करत आहे, परमेश्वरा माझं एक मागणं आहे. काय होतं माहीत आहे? देवा, कोणत्याही प्रकारचा व्यर्थ अभिमान माझ्या मनात येणार नाही असं तू कर. त्याकडे माझं लक्ष जाऊ नये असं तू कर. कशामुळे? जर त्याकडे पाहिलं तर सर्व लबाडीच आहे. ते खरेदी करायचं आहे तर लबाडी करावी लागेल, हे मिळवायचं आहे तर लबाडी करायचं आहे, ते प्राप्त करायचं आहे तर लबाडी करायची आहे, कमवायचं आहे तर लबाडी करायची आहे. यामुळे देवा सर्वात प्रथम व्यर्थ अभिमान जो माझ्यासाठी गरजेचा नाही तो माझ्यापासून दूर राख. तसंच लबाडी करणारी जिव्हा तू माझ्यापासून दूर कर. आणि तसंच देवा तू मला दारिद्र्य देऊ नको आणि तू मला श्रीमंती देऊ नकोस. कशामुळे? सोनं कमवून, चांदी कमवून, मालमत्ता वाढवून कदाचित मी त्या कारणाने तुझ्यापासून दूर होईल, कदाचित मी तुला विसरून जाईल. आता मला कशाची कमी राहिलेली आहे? हातामध्ये पुरेसा पैसा आहे, बँकेमध्ये बरंचसं धन आहे, तिजोरीमध्ये सोनं भरलेलं आहे, जगामध्ये नाव आहे, सन्मान आहे, मला आता काय कमी आहे? या विचाराने कदाचित मी गर्व करेल. यामुळे देवा तू मला श्रीमंत करू नकोस, नाहीतर मी गर्विष्ठ होईल. असं बोलत असताना तो एक वाक्य बोलत आहे. त्याच वेळेला बापा मी तुझ्याकडे विनंती करत आहे, मला तू निर्धन देखील करू नकोस. किती चांगली प्रार्थना आहे प्रियांनो. मला दारिद्र्य देऊ नकोस. पहा तो काय बोलत आहे. नीतिसूत्रे अध्याय तीस वचन आठ काय सांगतं? देवा तू मला खूप गरीब करू नकोस, तू मला खूप गरीब बनवू नकोस. आणि हे सांगून तू मला खूप श्रीमंत कर असं मी सांगत नाही. मला श्रीमंत देखील बनवू नकोस देवा. का? कशामुळे? त्याचं कारण तो सांगत आहे. चला आपण पाहूया. मला खूप श्रीमंत किंवा खूप गरीब करू नकोस व मला आवश्यक तेवढे अन्न मला खावयास दे. प्रियांनो, आपले वाडवडील सांगत होते ना, मनुष्य एवढे कठोर परिश्रम कशासाठी घेत असतो? हा, पोटासाठी घेत असतो. एवढे कठोर परिश्रम तो कशासाठी घेत असतो? केवळ एका भाकरीसाठी. हाच विषय देवाचा भक्त येथे सांगत आहे. मला या जगामध्ये आणखी काय पाहिजे? जगायचं आहे तर आवश्यक अन्न पाहिजे, जेवण पाहिजे. तेवढं दिलंस तर पुरेसं आहे. आवश्यक तेवढं अन्न दे. वेस्ट करेल एवढं मला नको आहे देवा. मी वाया घालवील एवढं अन्न मला नको आहे. जेवढं गरजेचं आहे तेवढंच पाहिजे. माझं पोट भरेल तेवढंच अन्न दे, तेवढं पुरेसं आहे. प्रियांनो, जर तुम्ही या भक्ताला विचारलं की तू का अशा प्रकारे प्रार्थना केली आहेस, तेव्हा तो काय उत्तर देईल? चला पाहूया काय उत्तर देईल. माझी अतितृप्ती झाल्यास मी कदाचित तुझा अव्हेर करीन आणि परमेश्वर कोण आहे असं मी म्हणेन. पोट भरल्यानंतर, पॅकेट भरून गेल्यानंतर, बँक बॅलन्स भरल्यानंतर, हां, परमेश्वर कोण आहे कदाचित असं मी म्हणेल. प्रियांनो, मी एक प्रश्न विचारू? तुम्ही जेव्हा भुकेने व्याकुळ झालेले असता तेव्हा चांगली प्रार्थना होईल किंवा मग पोट भरल्यावर चांगली होईल? सांगा प्रियांनो, याचं उत्तर काय आहे? प्रियांनो, ही खरी गोष्ट आहे. जेव्हा पोट भुकेने व्याकुळ झालेलं असतं तेव्हाच आपण चांगली प्रार्थना करू शकतो. प्रियांनो, नीतिसूत्रेकार येथे सांगत आहे, सर्वात प्रथम व्यर्थ अभिमान हा माझ्याजवळ येऊ देऊ नकोस देवा. देवा, मला लबाडीपासून तू दूर ठेव व देवा, तू गरिबीला माझ्यापर्यंत येऊ देऊ नकोस व तू मला खूप श्रीमंतही बनवू नकोस. तर तो काय बोलत आहे माहीत आहे? आवश्यक तेवढं अन्न तू मला दिलंस तर बस आहे. जर मी खूप श्रीमंत झाल्यास परमेश्वर कोण असा प्रश्न मी कदाचित करेल, आणि जर गरीब ठेवलं तर ते देखील लिहिलेलं आहे. पहा तो काय बोलत आहे. माझी अतितृप्ती झाल्यास मी कदाचित तुझा अव्हेर करीन आणि परमेश्वर कोण असे म्हणेन. काय म्हटलं आहे? परमेश्वर कोण आहे असे मी म्हणेन व मी दरिद्री राहिल्यास चोरी करेन. खाण्यासाठी अन्न न मिळाल्याने, घालण्यासाठी कपडे न मिळाल्याने, राहण्यासाठी घर नसल्यामुळे किंवा काहीच न मिळाल्याने मी कदाचित चोरी करेन. कदाचित त्यामुळे मी चोर बनेल. भूक सहन न झाल्यामुळे शेजाराच्या घरामध्ये जाऊन कदाचित मी चोरी करेन. यामुळे देवा, अशी गरिबीही तू मला देऊ नकोस की ज्यामुळे मी चोरी करू लागेल व तुझ्यापासून दूर होऊन मला अभागी बनवणारी श्रीमंती देखील मला नको आहे. तर त्याला काय पाहिजे असं तो मागत आहे? आवश्यक तेवढं अन्न तू मला दे. प्रियांनो, काय कधी तुम्ही अशी प्रार्थना केली आहे? परमेश्वरा, मला श्रीमंती नको आहे, धनसंपत्ती नको आहे, केवळ आयुष्याचे जे चार दिवस आहेत त्यात मला रोजची भाकर तू दे. आयुष्याच्या चार या दिवसांत आवश्यक तेवढे वस्त्र तू मला दे. आयुष्याच्या या वर्षांमध्ये राहण्यासाठी एक छोटीशी खोली किंवा एक छोटं घर मला दे, बस. कधी अशी प्रार्थना तुम्ही केली आहे? प्रियांनो, देवाचा हा भक्त परमेश्वराकडे प्रार्थना करत आहे, नको आहे देवा, या जगामध्ये जे काही दिसत आहे ते सर्व व्यर्थच वाटत आहे. या जगामध्ये काय आहे? बायबल आपल्याला सांगतं, डोळ्यांची वासना, देहाची वासना व संसाराविषयीची फुशारकी या सर्व जगिक गोष्टी आहे. ज्यांच्यामध्ये त्या असतील त्यांच्यामध्ये परमेश्वर कधीच राहणार नाही. बायबल आपल्याला सांगतं, डोळ्यांच्या वासनेपासून, देहाच्या वासनेपासून, जगाच्या फुशारकीपासून, त्या मोहापासून सोडविल्या गेल्याशिवाय आपण देवाचे मुलं बनून जीवन जगणं शक्य नाही. प्रियांनो, बायबल आपल्याला सांगतं, द्रव्याचा लोभ हे सर्व प्रकारच्या वाईटाचं एक मूळ आहे. जर तुमच्यामध्ये आणखी पैसा कमवायचा आहे, आणखी सोनं कमवायचं आहे, आणखी कपडे पाहिजे आहेत, आणखी धनसंपत्ती पाहिजे आहे, आणखी जमा करायची आहे, असे विचार आणि अशी अभिलाषा जर आज तुमच्यात असेल तर आजच्याच दिवशी तुम्ही ते सोडून द्या. प्रियांनो, एक वचन आपण पाहूया. चला, नीतिसूत्रे अध्याय तेवीस त्यातील चौथे वचन, धनवान होण्यासाठी धडपड करू नकोस. तुम्ही वचनाला मानता का? देवाच्या वचनावर तुम्ही विश्वास ठेवता का? तर बायबल आपल्याला सांगत आहे, तू धनवान होण्याकरिता धडपड करू नकोस, आपले चातुर्य तू एकीकडे ठेव. प्रियांनो, आपल्यात कुणी असं बोलत आहे, एक ना एक दिवस मला श्रीमंत व्हायचंच आहे, असं बोलणारे कुणी आहेत? ब्रदर, तुम्ही पाहत राहा, एक ना एक दिवस मी श्रीमंत होऊनच राहील. बरं, श्रीमंत झाल्यावर तुम्ही काय करणार? एक महागडं घर खरेदी करू. ओके, महागडं घर खरेदी केलं, त्यानंतर काय करणार? एक महागडी हां कार खरेदी करणार. ठीक आहे, त्यानंतर काय करणार? नंतर अतिशय किमतीचं काय करणार माहिती नाही. नंतर हा काय करणार माहित आहे? साठ वर्षांपर्यंत मेहनत घेऊन, परिश्रम घेऊन, कष्ट घेऊन कितीतरी धन हा जमा करतो. तो पत्नीसोबत वेळ घालवत नाही, मुलांना वेळ देत नाही, जेवायला वेळही देत नाही. साठ वर्षांपर्यंत केवळ महागडं महागडे वस्त्र, महागडं घर, महागडी कार आणि सगळं झाल्यावर अतिशय महागडं असं हॉस्पिटल आणि नंतर पुढे अतिशय महागडं असं हां सांगा ऑपरेशन आणि पुढे खूप महागडे असे सगळे औषधं आणि नंतर अतिशय महागडा असा अंत्यविधीचा कार्यक्रम आणि नंतर शेवटी काय होतं माहीत आहे ना? अतिशय महागडी अशी उपकार स्तुतीची प्रार्थना. आता यापेक्षा अधिक काय मिळणार सांगा? साठ वर्षांपासून देवाकडे दुर्लक्ष करून, आरोग्याकडे दुर्लक्ष करून, आत्मिकतेला सोडून तुम्ही खूप जास्त परिश्रम घेत बसता, त्यानंतर आजार ओढावून घेता आणि मग बँकेमध्ये जे काही आहे ते सर्व आणून ते सर्व आजार बरे करण्यासाठीच ते खर्च करता. पत्नीसाठी काही शिल्लक राहत नाही, मुलांसाठी काही शिल्लक राहत नाही. परिश्रमाने जे कमावलं ते सर्व हॉस्पिटलच्या बेडमध्ये असं झोपून सर्व काही त्यावर खर्च करून टाकता.
मग शेवटी मरणाची वेळ आल्यानंतर तुमच्या पत्नीकडे आणि मुलांकडे शेवटच्या कार्यक्रमासाठी देखील काही राहत नाही किंवा आलेल्या लोकांना अन्न देण्यासाठी देखील त्यांच्याकडे काही राहत नाही. असे किती लोक होऊन गेले नाहीत? प्रियांनो, बरेचदा काही पेपरमध्ये अशा प्रकारची बातमी येत असते. ही एक प्रसिद्ध हिरोईन होती, हा खूप प्रसिद्ध हिरो होता, ही खूप मोठी अभिनेत्री होती, तो खूप मोठा अभिनेता होता, पण औषधं घेण्यासाठी देखील त्यांच्याकडे पैसे राहिले नसल्याने त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. कितीतरी वेळा आपण पेपरमध्ये हे वाचतो. असं बऱ्याच लोकांचं झालं आहे. प्रियांनो, जेव्हा ते लोक निरोगी होते तेव्हा अतिशय ऐशआरामामध्ये हे लोक जीवन जगले. हेच सर्व काही आहे असं त्यांना वाटत होतं. पण आयुष्यात यापेक्षाही महत्त्वाच्या गोष्टी आहेत हे त्यांना समजण्यापूर्वीच त्यांच्या आयुष्याचा नाश होऊन गेला. मी समाप्त करत आहे. त्या अगोदर एक विचित्र सत्य मी तुम्हाला सांगतो. ते तुमच्या स्क्रीनवरती आता तुम्हाला दिसेल. तुम्ही त्यामध्ये पहा की आयुष्य हे किती विचित्र असं असतं. आयुष्य किती विचित्र आहे त्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. एकदा तुम्ही त्याकडे पहा. माणसाचं जीवन फार विचित्र आहे. तारुण्यात त्याच्याकडे शक्ती असते, वेळ असतो, परंतु धन राहत नाही. मध्यम वयात त्याच्याकडे धन आणि ताकद असते. वृद्धापकाळात धन आणि वेळ दोन्ही असतो, परंतु ताकद राहत नाही. व हे सत्य मनुष्याला समजण्यापूर्वीच त्याच्या आयुष्याचा शेवट होतो. तुमचा जन्म झाला तेव्हा कोण येऊन भेटलं आपल्याला माहिती नसतं व मृत्यू झाल्यावर तुम्हाला पाहण्यासाठी कोण येतील हे तुम्हाला माहीत नसतं. यामुळे आपण जिवंत आहोत तेव्हाच आपल्या आसपासच्या लोकांवरती प्रेम करा, प्रीती आणि स्नेह त्यांना दाखवा व मेल्यावरही आपण जिवंत राहू अशी माणुसकी तुम्ही दाखवा. खरंच मनुष्याचं जीवन अतिशय विचित्र आहे. तरुणपणामध्ये आपल्याकडे वेळ असतो, ताकद असते, परंतु पैसा राहत नाही. मध्यम वयामध्ये पोहोचल्यानंतर तुमच्याकडे धन असतं, तुमच्याकडे ताकद असते, पण त्याचा अनुभव घेण्यासाठी वेळच नसतो. आणि तुम्ही वृद्ध होता तेव्हा तुमच्याकडे धन असतं, तुमच्याकडे वेळ देखील असतो, पण ते उपभोगण्यासाठी ताकद राहत नाही. हे आहे आयुष्य. जेव्हा तुमचा जन्म झाला तेव्हा तुम्हाला कोणी येऊन पाहिलं तुम्हाला माहिती नाही आणि तुमच्या मृत्यूनंतर कोण तुम्हाला येऊन पाहिल हेही तुम्हाला माहीत नाही. यामुळे आयुष्याचे हे चार दिवस प्रीतीने तुम्ही जगा, आपुलकी दाखवून जगा, स्नेहाने तुम्ही जगा, समाधानाने जीवन जगा, आपल्या चहूबाजूच्या लोकांशी सलोखा ठेवून जीवन जगा, कारण यापेक्षा सौभाग्यशाली असं दुसरं जीवन कोणतंही नाही. हे सत्य जाणून घ्या व आपलं जीवन जगा. या देवाच्या दासासारखी प्रार्थना तुम्ही केली तर किती बरं होईल. कोणती होती ती प्रार्थना? परमेश्वरा, व्यर्थ अभिमान व लबाडी ही तू माझ्यापासून दूर कर. तू मला खूप गरीब करू नकोस, कदाचित मी चोरी करीन, आणि मला श्रीमंतही बनवू नकोस, नाहीतर परमेश्वर कोण असं मी म्हणेल. आवश्यक तेवढं अन्न मला दे, पुरेसं आहे. म्हणजे या आयुष्याचा प्रवास पूर्ण करून मी तुझ्याकडे येईन. चला प्रार्थना करूया. सर्वजण प्रार्थना करू. पवित्र परमेश्वर देव बापा, जशी तुझ्या दासाने प्रार्थना केली यावेळी आम्हीही तुझ्याकडे प्रार्थना करत आहोत. व्यर्थ गोष्टींना तू आमच्या डोळ्यांपासून दूर कर. व्यर्थ अशा आशा, व्यर्थ अशी अभिलाषा आणि व्यर्थ इच्छांना तू आम्हापासून दूर राख. कमाई करण्याच्या उद्देशाने लबाडी करणारी जी जीवा आहे ती आम्हापासून तू दूर ठेव. सर्व लबाडी आम्हापासून तू दूर ठेव. बापा, गरिबीला आमच्याकडे तू येऊ देऊ नकोस, कदाचित त्यामुळे आम्ही चोरी करू. आणि बापा, तू आम्हाला श्रीमंतही करू नकोस, कारण आमची अतितृप्ती झाल्यास परमेश्वर कोण असं आम्ही बोलू आणि त्यामुळे कदाचित आम्ही तुझ्यापासून दूर होऊ. अशा प्रकारचं श्रापित जीवन आम्हाला नको आहे बापा. आमच्याकडे जे आहे त्यामध्ये समाधानी राहण्यासाठी तुझी कृपा तू आम्हाला दे. घालण्याकरिता आवश्यक वस्त्र आम्हाला दे. आवश्यक तेवढं अन्न तू आम्हाला दे. राहण्याकरिता एक घर तू आम्हाला दे. तेवढ्यावरतीच आम्ही समाधानी राहावं अशी महान कृपा तू आम्हातील प्रत्येकाला दे. आमच्या आयुष्यामध्ये असणारे हे चार दिवस आम्ही सुख शांतीने राहून सलोखा ठेवून जगावं अशी कृपा तू आम्हातील प्रत्येकाला दे. येशू ख्रिस्ताच्या नावाने ही प्रार्थना आम्ही मागत आहोत बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.